नमस्कार. आज आपण कवितेच्या विश्वात एका तेजस्वी ताऱ्याला वंदन करतोय, ज्यांनी मराठी आणि कोकणी भाषेला आपल्या काव्याने समृद्ध केलं. बा.भ. बोरकर म्हणजे निसर्ग, जीवन आणि मानवतेच्या रसरशीत अनुभवांचे कवी. मराठी आणि कोकणी भाषेत त्यांनी अनेक अद्वितीय कविता साकारल्या. त्यांनी सावित्री, शेवटचं फूल आणि तळ्यात मळ्यात यांसारख्या कवितांमधून निसर्गाच्या लाघवी रूपाला आपल्यासमोर उलगडलं. कवी बोरकर यांच्या जीवनातील एक घटना प्रसिद्ध आहे. एकदा ते गोव्यात समुद्रकिनारी बसून कविता लिहित होते. लाटांचा आवाज, वाऱ्याची झुळूक आणि सूर्यास्ताचा काळ. अचानक एक माणूस त्यांच्याकडे आला आणि विचारलं, तुम्ही इथे काय करता? बोरकर हसले आणि म्हणाले, मी समुद्राशी गप्पा मारतोय. त्या माणसाने परत विचारलं, समुद्राशी कशासाठी? बोरकर म्हणाले, तो मला सांगतो की ती खोल जावं आणि मी माझ्या शब्दांमध्ये त्या खोलीला पकडतो. हा संवाद आजही आपल्या साहित्यात जिवंत आहे. खोल अर्थाने भरलेला त्यांच्या या कवितेत, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. शेवटच्या कडव्यात ते म्हणतात, वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी, वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी, कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी, जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. पु ल देशपांडे आणि बा.भ. बोरकर यांच्या साहित्यविश्वातील मैत्री जरी खूप प्रचंड जिव्हाळ्याची असली तरी त्यांच्यातील गमतीजमतीचे किस्से पण तितकेच प्रसिद्ध होते. त्यापैकी एक किस्सा खूप गाजला. एका वेळी बा.भ. बोरकर यांनी कवी संमेलनात एक अतिशय भावनिक आणि गोडसर कविता सादर केली होती. वास नाही ज्या फुलांना फक्त ती पाहून घे, धुंद आहे गंध ज्यांना तो तिथे जाऊन घे, वाटता सारेच खोटे प्रेमनिष्ठा आटता, एकटा अंतर्गृहीच्या ज्योतीने दाहून घे. ही प्रेम आणि निसर्गाच्या संगमावर आधारित कविता ऐकल्यावर सगळे श्रोते भारावले, टाळ्या वाजवत होते. पण पु ल देशपांडे यांची स्वभावतः मिश्किल वृत्ती. शांत बसले तर ते पुलं कसले. ते बोरकरांकडे गेले आणि म्हणाले, बोरकर, तुमचं प्रेम कसं एवढं गोडसर असतं रे? आमचं प्रेम सांगितलं तर लोक पळून जातात, तुमचं सांगितलं तर लोक फुलं व्हायला येतात. सगळ्यांनी हसत हसत टाळ्यांचा गजर केला. त्यावर बोरकरही हसले आणि मिश्किलपणे उत्तर दिलं, पुलं, तुम्ही प्रेम जिवंत लोकांवर करता आणि मी कवितेतल्या फुलांवर करतो. म्हणूनच तुमचं प्रेम गाजतं आणि माझं वाचलं जातं. हा किस्सा दोघांच्या मैत्रीतली खेळकर वृत्ती दाखवतो आणि साहित्यिकांमधील मित्रत्वाची ही जिवंत आठवण आजही गमतीने सांगितली जाते. बा.भ. बोरकर यांची कविता ही केवळ शब्दांची आरास नाही, तर ती जीवनाला नवा अर्थ देणारी दृष्टी आहे. त्यांच्या कविता वाचताना आपण निसर्गात हरवतो, मानवी संवेदनांना भिडतो आणि मनाच्या आतल्या कोपऱ्यांमध्ये शांतता अनुभवतो. त्यांच्या स्मृतींना वंदन करताना आपणही त्यांच्या कवितेतून प्रेरणा घेऊया आणि त्यांच्या शब्दांना आपल्या मनात साठवूया. दिव्यत्वाची जेत प्रचिती, दिव्यत्वाची जेत प्रचिती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. धन्यवाद.